तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग साला तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला हात घालाल तो कपडा तुमचा होतो, ज्या वस्तूला हात घालाल ती वस्तू तुमची होते. हे एखाद्या महागड्या वस्तूला जरी हात घातला, लांबून बाप म्हणतो, दाद्या दिदी आवडलाय काय शर्ट, चल उचल, पैशाचं मी बघतो. हे तुझ्या आईनं घर सोडतानाच मला सांगितलंय, अहो लेकरांना जे हवं ते घेऊन द्या. हो माझ्या अंगावरचे हे दागिने काय कामाचे, काय कामाचे माझ्या अंगावरचे हे दागिने. अहो आपली लेकरच आपला दागिना आहे, हे मोडा घाण ठेवा, पण आपल्या पोरांना जे हवं ते घेऊन द्या. हे पोरीनो, ती सगळी कपडे तुमचे होतात, त्या सगळ्या वस्तू तुमच्या होतात. सणासुदीला ते कपडे घालून तुम्ही मिरवत असता. माझ्या बाबाने शर्ट घेतला, माझ्या बापाने पॅन्ट घेतली, माझ्या बापाने हे घेतलं, माझ्या बापाने ते घेतलं. हे आणि बिना बाबाचा पोरग, हे बिना बापाचा पोरग कुठल्या तर झाडाखाली उभा असता बघ, तुमच्या अंगावरचे नवीन कपडे बघत असता बघ, आणि त्या पोराच्या मनामध्ये विचार येतो, सरा माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे चढले असती. ते पोरग पळत पळत घरी जातं, पळत पळत घरी जातं, आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडतं आणि हंबरडा फोडत आपल्या आईला म्हणतं, या आया, आया गा, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आहे, मला काय, मला मला काय. त्यावेळेला बिना बापाच्या पोराला ती माऊली म्हणते, बाळा दोन दिवसानं येणार आहेत माझं पैसे, घेते तुला एखादा शर्ट, गप रडू नको गप. पोराला माहित असतं दोन दिवसानं आपल्या आईचा पैसा येणार नाही, आणि आईलाही माहित असतं दोन दिवसानं आपण आपल्या लेकराला शर्ट घेऊन देऊ शकणार नाही. दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात. पोरग बापाच्या आठवणीत रडत असत आणि ती माऊली आपल्या कुंकवाच्या आठवणीत रडत असते. आणि ती माऊली आपल्या लेकराला म्हणते, बाळा गप किर, अरे तुझ्यासाठी दुसऱ्याचा तुझ्यासाठी दुसऱ्याचा कुंकू सुद्धा मी लिहिला नाही की रे माझ्या बाळा, तुझ्यासाठी दुसरा संसार सुद्धा मी मांडला नाही की रे बाळा. वासनेनं भरलेल्या नजरा रोज माझ्या शरीरावरती पडतात की रे पोरा. प्रत्येकाला दादा मामा काका म्हणत मी तुला मोठं करते का नाही सांग बर. गाप रडू नको, गाप गाप, मी तुझा बाप ऐक नाही सांग. त्यावेळेला ते पोरग आपल्या आईच्या डोळ्यातला अश्रू पुसत आपल्या आईला म्हणत, आय नको मला शर्ट, I तू रडू नको, आय तू रडू नको.
आय नको मला शर्ट I, तू रडू नको आय. तुला जर काय झालं तर मी जायचं कुठं आय? तुला जर काय झालं तर मी कोणाच्या गळ्यात पडायचं I? I मी शिकणार I, I मी शिकणार आय, मी मोठा होणार I, I मी शिकणार I, I मी मोठा होणार I. I प्रत्येक सणाला नाही आय, प्रत्येक सणाला नाही, प्रत्येक दिवसाला मी तुझ्या अंगावर नवीन कपडा चढवणार आय. मी शिकणार. पोरांनो, थांबतोय का? पण थांबत असताना जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण भाऊच्या या वाढदिवसानिमित्त सांगतो बघ. ज्या लेकराला आपल्या आई बापाच्या डोळ्यात अश्रू कळाला ते लेकरू माणूस.